नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी swapnilbhandare आपलं मनस्वी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, थंबनेल पाहिल्यावरती तुमच्या लक्षात आलेलं असेल की आज काहीतरी गुड न्यूज या ठिकाणी येणार आहे आणि आलेली आहे, त्याबाबतचा हा व्हिडिओ मी आपल्यासमोर शेअर करत आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची जाहिरात या ठिकाणी येते आणि तुम्हाला मी मागील 2-3 दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता की आचारसंहितेनंतर 14 विभागाच्या 14 वेगवेगळ्या जाहिराती या ठिकाणी प्रसिद्ध होतील. त्यामध्ये तुम्हाला एक विभाग सांगितलं होतं की महाराष्ट्रातील जेवढे काही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या जाहिराती येऊन गेलेल्या आहेत त्या 3-4 ठीक आहेत, पण येणारे अजून बाकी आहेत. त्यापैकी ही सुरुवात झालेली आहे. लातूर मध्यवर्ती जिल्हा सहकारी बँक भरती 2025 ची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. म्हणजे दोन ह्याच्यामध्ये त्यांनी न्यूजला दिलेली आहे, ती काय आहे ते आपण बघणार आहोत. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवरती आपल्याला या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी तुम्हाला यश मिळवण्यासाठी एक ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच मी तुम्हाला अनाऊन्स करतोय. बघा, ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि अंकगणित बुद्धिमत्ता आहे. ही बॅच फक्त 999 रुपयाला आपल्याला देत आहोत. आणि हे बघा विद्यार्थी मित्रांनो, 1 वर्षाची व्हॅलिडिटी आहे. तुम्हाला यामध्ये अनलिमिटेड वॉच टाइम आणि 100+ टेस्ट मिळणार आहेत. ही बॅच घेण्यासाठी काय करायचे, तुम्ही ऑनलाईन प्ले स्टोअरला इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि त्यामध्ये बघा ही बॅच सर्व सरळ सेवा आणि महानगरपालिका भरती 2025 नावानं आहे. आणि जर तुम्हाला काही अजून महत्त्वाची माहिती जर विचारायची असेल तर 8530121002 या नंबरवरती तुम्ही संपर्क करून ही माहिती घेऊ शकता. बघूया आपण जी काही आता ॲडव्हर्टाईज आलेली आहे ही लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड लातूरची आहे. बघा, आता यामध्ये ह्या बँकेचे लिपिक पदे बघा, पदे लिपिक, लेखनिक, सबग्रेड, मल्टीपर्पज सपोर्ट स्टाफ मध्ये ते सबग्रेड येतं. त्यानंतर वाहन चालक या श्रेणीतील एकूण 375 पदे बघा, 375 पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत. सरळ सेवा भरती ऑनलाईन पद्धतीने परीक्षा प्रक्रियेद्वारे करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. आता याबाबत पुढे जाऊन काय सांगितलं त्यांनी की विविध श्रेणीतील पदासाठी जी काही पात्रता निकष आणि बँकेचे जे काय म्हणजे पात्रता आणि निकष हे बँकेची जी काही वेबसाईट आहे laturdccb.com या संकेतस्थळावरती तुम्हाला ते पाहायला मिळणार आहेत. बघा कधीपासून ते 18/12/2025 सकाळी 11 वाजल्यापासून प्रसिद्ध होणाऱ्या जाहिरातीत उपलब्ध होतील. म्हणजे ही जाहिरात या ठिकाणी तुम्हाला सांगतो अजून येणार आहे 16 दिवसांनी. पण तत्पूर्वी तुम्हाला एक जागृत करण्यासाठी आपण या ठिकाणी हा व्हिडिओ तयार करत आहोत. 18/12ला या ठिकाणी जाहिरात ही वेबसाईटवरती ऑफिशियली पब्लिश होईल. त्याच्यामध्ये काय पात्रता असेल, काय निकष त्या ठिकाणी दिलेले असतील, अर्ज भरण्यासाठी काय असेल, वयोमर्यादा काय असेल, डॉक्युमेंट काय लागतील, फी किती असेल आणि निवड परीक्षा पद्धती कशा पद्धतीने होणार आहे त्याबाबत सर्व सर्व अपडेट त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. तत्पूर्वी आपण हे थोडक्यात बघून घेत आहोत. बघा, त्यानंतर दुसरं जी यांनी स्पेशल अजून दुसरं एक परिपत्रक काढलेलं आहे, लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये विशेष टेक्निकल प्रोफेशनल अँड स्पेशलाइज या पदासाठी ऑफलाईन आहेत बघा आणि फक्त मुलाखत आहे, म्हणून यांनी ही वेगळी दिली आणि हे वेगळे दिलेले आहे. इंटरव्ह्यू चाचणीद्वारे उमेदवारी अर्ज मागवण्यात येत आहेत. आता यामध्ये विशेष पदासाठी आवश्यक असणारी पात्रता आणि निकष हे बघा, बँकेची जी latur dccd.com या वेबसाईटवरती संकेतस्थळावरती तुम्हाला 5/12/2025 पासून सकाळी 11 वाजेपासून, म्हणजे बघा 5 तारखेला तुम्हाला 11 वाजेपासून प्रसिद्ध होणार आहे. आणि त्यानुसार त्यांनी काय केलं की पात्र उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचे. जरी तुमचा इंटरव्ह्यू घेतला जाणार असला, ऑफलाईन पद्धतीने जरी मौखिक असलं तरी तुम्हाला अर्ज हे ऑनलाईन पद्धतीने करायचे आहेत. दाखल करण्याची अंतिम तारीख जी आहे ती 15 तारखेपर्यंतच आहे. बघा विद्यार्थी मित्र, फक्त 10 दिवसाचा कालावधी यासाठी दिलेला आहे, संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत आहे. बँकेने जाहिरातीमध्ये नमूद केलेली विशेष पदांची संख्या, पात्रता, निकष, निवड प्रक्रिया, कार्यपद्धती इत्यादीमध्ये बदल करण्याचा अधिकार हा बँकेचा असणार आहे आणि तीच सूचना सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि बघा आता ही जी काय तुम्हाला ऑनलाईन अर्ज दाखल करायचे लिपिक पदासाठी, सबग्रेड पदासाठी आणि वाहन चालक याच्यासाठी 375 जागा आहेत. हे सुद्धा तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज दाखल करायचे. परीक्षा शुल्क जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे तुम्हाला ते येईल. बघा दिनांक 6/1/2026 सकाळी 5:30 वाजेपर्यंत ही अर्ज दाखल करण्याची तारीख आहे. बघा ह्याची 15 ऑफलाईन जी मौखिक कोणत्या पदासाठी विशेष टेक्निकल प्रोफेशनल स्पेशलाइज जो काय हे पद आहे ह्याच्यासाठी फक्त मुलाखत होणार आहे. वाहन चालक, लेखनिक यांच्यासाठी तुमची परीक्षा होणार आहे. आणि वाहनच्या ह्याच्यासाठी जी काय आहे परीक्षा जी होणारी जी एक्झाम आहे ती 6/1/2000 संध्याकाळपर्यंत तुम्हाला अर्ज दाखल करण्याची ही शेवटची तारीख आहे. आणि ह्याची जी आहे ती 15 तारीख आहे, 15 डिसेंबर पर्यंत, आणि ही 6 जानेवारी पर्यंत आहे. तर ह्यातला फरक समजून घ्या कोणता कशासाठी आहे. अशा पद्धतीने लातूर मध्यवर्ती सहकारी बँकेची जाहिरात या ठिकाणी फक्त न्यूज पेपरमध्ये प्रसिद्ध झालेली आहे, परंतु ऑफिशियली त्यांच्या संकेतस्थळावरती पूर्ण जाहिरात प्रसिद्ध होण्यासाठी अजून काही दिवस बाकी आहेत. आपण बघूया आणि त्यानंतर आपण सविस्तर व्हिडिओ यावरती घेऊन येऊ. त्या अनुषंगाने आपण सध्या या ठिकाणी आत्ताच्या घडीला तुर्तास अभ्यास चालू करायला काही अडचण नाही. लातूर मधील जे काही लातूर जिल्ह्यामध्ये ही जी काही हे झालेली आहे बघा, विकेंद्रीकरण झालेले ह्याची काही शाखा आहेत, या शाखांमधील लातूरमधल्या स्थानिक विद्यार्थ्यांसाठी ही एक तुम्हाला सुवर्ण संधी या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये जॉब करण्याची ही एक संधी, त्याकरता आपल्याला अभ्यास देखील करावा लागणार आहे. फक्त परीक्षा जाहिरात आली आणि अर्ज भरला म्हणजे आपल्याला नोकरी मिळते का, तर नाही. त्यासाठी अभ्यास करा, कष्ट करा, तुमचा या ठिकाणी यश त्या कष्टावरती अवलंबून आहे. त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.